प्रेरणादायी कथा दोन दगड आणि सोनं. एका छोट्याशा गावात एक शेतकरी राहत होता. तो रोज कष्ट करत होता, पण सुख त्याच्यापासून दूर होतं. एके दिवशी नदीकिनारी तो दुःखी बसला असताना एक साधू त्याच्याजवळ आले. साधूंनी दोन दगड त्याच्या हातात ठेवले. साधू म्हणाले, एका दगडात सोनं आहे, पण ते फोडल्याशिवाय तुला कधीच कळणार नाही. म्हणून प्रयत्न करत राहा, हार मानू नकोस. शेतकरी रोज दगड फोडत राहिला, निराश झाला. पण शेवटच्या प्रयत्नात दगडातून खरं सोनं बाहेर आलं. मित्रांनो, यशाचं सोनं फक्त त्यांनाच मिळतं जे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहतात. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशा आणखी कथा पाहण्यासाठी सुविचार संग्राम चॅनलला सबस्क्राईब करा.